महाराजस्व अभियानाअंतर्गत लेखक शेखर गायकवाड यांच्या गोष्टीरूपी जमीन व्यवहार नीती या पुस्तकातून सर्वसामान्य नागरिकांना माहिती व्हावी यासाठी नगर जिल्ह्यात प्रथम हा उपक्रम जिल्हा अधिकारी अनिल कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय शेवगाव येथे सुरू करण्यात आलाय. या ठिकाणी माहितीचे पंचवीस बोर्ड लावण्यात आले. या बोर्डाचे अनावरण पंधरा मार्च दोन हजार सोळा रोजी उपविभागीय अधिकारी ज्योती कावरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार Dadasaheb Gite, advocate S S Sali, मंडलाधिकारी नितीन बनसोडे उपस्थित होते. यावेळी कावरे म्हणाले की पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासन हा प्रशासनाचा पर्वणीचा शब्द झालेला आहे. याच अनुषंगाने अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी शासन प्रयत्नशील असते. यामध्ये राजस्व अभियान आणि महाराजस्व असेल, शासन निर्णयाद्वारे शासनाने लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या योजना तयार केल्या आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून शेवगाव तहसील कार्यालयाअंतर्गत तहसीलदार यांच्या मार्फत शेखर गायकवाड लिखित गप्पा गोष्टी पुस्तकांमध्ये जी प्रकरणे आहेत त्याची पंचवीस बोर्ड या तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही बोर्ड आहेत. सर्वसामान्यांना अडचणी येतात त्यांना ही माहिती वाचून ते आपली सोडवणूक करू शकतात.
यामध्ये राजस्व अभियान असेल आणि महाराजस्व अभियान असेल, या शासन निर्णयाद्वारे शासनाने लोकांपर्यंत पोहोचण्याच्या वेगवेगळ्या योजना तयार केलेल्या आहेत. याच अभियानाचा एक भाग म्हणून शेवगाव तहसील कार्यालयाअंतर्गत तहसीलदारांमार्फत गोष्टीरूप व्यवहार नीती हे जे शेखर गायकवाड साहेबांच्या हस्ते लिखित जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये जी प्रकरणे आली आहेत त्या प्रकरणांचे बोर्ड बनवून कार्यालयामध्ये लावण्यात आलेले आहेत. हे एकूण चोवीस प्रकारचे बोर्ड यामध्ये बनवण्यात आलेले आहेत आणि अतिशय माहितीपूर्ण अशी ही प्रक्रिया झालेली आहे.
हे जे आमचे मार्गदर्शक शेखर गायकवाड सर यांनी हे गोष्टीरूप पुस्तक लिहिलेलं होतं, त्याच्यामधून आपण ह्या कथा घेतलेल्या आहेत. ह्या जवळजवळ चोवीस प्रकारचे बोर्ड आहेत. याच्यामुळं सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य खातेदार यांना त्या गोष्टीतून माहिती कळणार आहे आणि जी काही वेगवेगळ्या प्रकारावर त्यांची कुचंबना होती, त्यांची कुठं फसवणूक होती, त्याच्यातून त्यांना गाईडलाईन मिळणार आहे आणि त्या गाईडलाईनच्या आधारे ते पुढील कारवाई करू शकतात. हे सर्वसामान्य जनतेसाठी आपण जवळजवळ नगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हा उपक्रम राबवलेला आहे.
शेवगावहून संदीप डी गर्जा, महाराष्ट्र न्यूज.